जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा सर्व मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर बघा, रात्रीचे तीन वाजलेले आहेत आणि माझी सोनुली कशी जागी आहे. हे हा व्हिडिओ जो आहे तो खूप आधीचा आहे, जेव्हा मी हॉस्पिटलमधून घरी आली होती तेव्हाचा व्हिडिओ आहे. तर मी शूट करून ठेवला होता, पण बारशाचे vlog, शॉपिंग, तयारी सर्व vlog कंटिन्यू मी टाकले, त्याच्यामुळे हा vlog राहून गेला होता. तर त्याच्यामुळे मी तुमच्याशी हा vlog शेअर करत आहे आणि अजून थोडे थोडे शूट घेतले होते ते सुद्धा याच्यात ॲड करून तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघा, मला खूप झोप आली होती, पण सोनुली झोपत नव्हती. मग काय करणार, दिवसा झोपा काढते आणि रात्रीची जागरण करते. तर आम्ही दोघीच बेडरूममध्ये झोपायचो, कारण सोनुलीच्या पप्पांना कामाला जायचं असायचं, त्याच्यामुळे कोणाला डिस्टर्ब नको म्हणून आम्ही दोघीच बेडरूममध्ये झोपायचो. तर vlog कंटिन्यू करा, तुम्ही बघालच अद्वैत आणि सोनुलीची कशी मस्ती चालू असते ती, तर तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला भेटेल.
The next day.
मारी पेट
अद्वैत बघा बायला कसा खेळवतोय आणि अद्वै बाय पण आमची छोटीशी सोनुकली त्याच्यासोबत खेळते.
मारी ओटी ग, मारी पेदा ग, मारी पापडी ग, मारी गुलाबजाम ग, मारी पेरी ग, मारी भातू,
थांब, पाय लागेल तिला, इकडे घे पाय. हा
मारी गुलाबजाम ग, मारी पेरी ग, मारी गुलाबजाम ग, मारी भातू ग, मारी हातू ग. मम्मा टांग लागले.
बाबू, ए बाबू,
मारी गुलाबजाम ग, मारी बातू ग, मारी किट्टू ग, मारी डॉगी, मारी गुलाबजाम ग, मारी
गुलाबजाम आहे दादाचा, गुलाबजाम आहे तू. हा ए सोनुकली,
मम्मा, मम्मा टांग लागले पाणी ते.
हा देते देते, थांबा.
मारी गुलाबजाम ग, गुलाबजाम ग, मारी.
ए अगं बाई, अगं बाई, बाबूला रडायला आला आमच्या.
हॅलो मंडळी,
जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा सर्व मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल.
तुम्ही पण उद्या आपली पोळा केलेला होता ना बेबीचा, तेव्हा मारली होती, ते पण सबस्क्राईब करा बाबा व्लॉगला आणि मला पण सबस्क्राईब करा.
अद्वैत म्हणतोय की बेबीचा vlog आम्ही अपलोड केलेला होता, त्याला तिचा जन्म झालेला तो तो vlog अपलोड केलेला. तर अद्वैत म्हणतोय की त्या व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आज माझ्या बेबीला एक महिना पूर्ण झालेला आहे आणि तिचं थोडंसं फोटोशूट करणार आहे. तर जानेवारी महिना आहे. हो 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 बघा, मकर संक्रांती आहे तर अशी थीम केलेली आहे. इथे आम्ही पतंग बनवलेले आहेत, म्हणजे अद्वैतच्या पप्पांनी केलेले आहे पतंग. आणि इथे ड्रायफ्रुट्स वगैरे लावून स्माइली आणि डोळे केलेले आहेत. इथे तांदूळ ठेवून वन मंथ लिहित आहे. आणि बेबी गर्ल अशी छान छान फ्रॉक घालून तयार आहे.
आणि अद्वैतला अद्वैतचा पण तिच्यासोबत फोटो काढणार आहे, म्हणून दोघं बहीण भाऊ मॅचिंग मॅचिंग झालेले आहेत, आहे ना.
आणि आणि मी माझे
तर बघा माझी बेबी गर्ल कशी बघतीये.
आता आता मला मम्मा मला सांगू दे. आता मी त्याला काहीतरी सांगितलंय, मला बॉगला पण सबस्क्राईब करायचं आणि बाबाचा पण. आणि आमच्या दोघांना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye, thank you.
तर बघा छोटी आमची कशी बघतीये. बाबा हाय कर, हाय कर, हाय कर यूट्यूब फॅमिलीला हाय. तर अशा प्रकारे फोडणार आहोत. चालू आहे अजून, हे पूर्ण थीम अजून झालेली नाहीये. तर रेडी आहे बाबू तू? कॅप घालूया आपण तुला. हा बेटा, हा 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 कॅप घालूया,
हा बोलते, हा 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 बोल, हा हा बोलते ती, हा हा बोलते हा.
कॅप घालूया बेटा. तर असाच आशीर्वाद तुमचा माझ्या लेकीवरती आणि लेकावरती राहू द्या. तर vlog कंटिन्यू बघा.
आणि मला अरे काय आप्पा आपला कशी बनवतोय आणि आधी लाईट लावतोय.
पप्पा आता रिंग लाईट लावतायत फोटो छान येण्यासाठी.
आता हा रिंग लाईट
तर आता रिंग लाईट लावतायत जेणेकरून फोटोशूट छान होईल असं. रिंग लाईट आणल्याचा हा एक फायदा आहे. आणि अद्वैतने बघा काय पसारा केलेला आहे, सगळ्या गाड्या त्याच्या आहेत आणि हे इग्नोर करा पसारा आमचा. तर फायनली झालेला आहे. आणि आता बाय जराशी थोडी तिला घाई झालेली आहे फोटो काढण्याची. प्रकारे रिंग लाईट लागलेली आहे आणि आता बघूया बाय फोटोशूट काढून फोटोशूट करून देते की नाही.
तर मंडळी वेळ खूप कमी होता त्यामुळे एवढीच थीम केलेली आहे, पण जेव्हा पुढचे महिने होत जातील तसतसे आम्ही नवीन नवीन कल्पना आणून अशी थीम बनवणार आहोत. तर तुम्हाला यामध्ये अद्वैत बघा कसा सोनुलीसोबत खेळतोय ते बघायला भेटेल. vlog कंटिन्यू करा.
पाहिजे, रेड पाहिजे, पिंक पाहिजे, सेवन पाहिजे, एट पाहिजे. तू केवढी सारी पाहिजे आणि तू माझी बेस्ट फ्रेंड आहे, पाहिजे आहे तू सेव्हन्टी आणि तू माझी बेस्ट फ्रेंड आहे. मी तुझं नाही ऐकणार, मम्माचं ऐकणार. आणि तू माझी बेस्ट फ्रेंड आहे, मोगली आहे, गर्ल आहे, काय पण आहे, तू स्पायडरमॅन आहे, तू माझी बेस्ट फ्रेंड आहे. Thank you. माझ्या पुन्हा आता शेअर करा, तुम्हाला आवडलं तर आवडायचं. आणि माझ्या बेबीवर शेअर केलं तर ओके. आणि आमच्या बेबी बघा किती बघ
बोल
पाहिजे. तू किती वन टू थ्री फोर पाहिजे, ग्रे पाहिजे, पिंक पाहिजे, टू पाहिजे, टेन पाहिजे, फोर पाहिजे, थ्री पाहिजे, सेवन पाहिजे, एट पाहिजे, तू सगळं पाहिजे म्हणत.
काय बोलतो बेटा दादा? दादा काय बोलतो?
आणि तू लाईक
हो
हो हो बोल बाय.
हो बोल बाय. अगं बाई, थरथर कापते, थरथर कापते.
ते
कशाला काढते चादर अंगावरून?
आम्ही टाकते तर काप आधी शकल आधी सरत कापते.
तिचे ओढ बघ कसे थरथर कापतात.
हाय
थंडी वाजते. ए सोनू, सोनू,
सोनबाई
ए सोनूबाई,
सोनूबाई सोनूबाई सखूबाई
ए छको, काय नाव ठेवायचं तुझं?
आद्विका
अद्विका ठेवायचं की अधिष्ठा ठेवायचं की अन्वी ठेवायचं?
आद्विका ठेवायचं. आद्विका नाव ठेवायचं.
ए बाबू,
आद्विका.
ए सोनपापडी, हे माझी बर्फी, हे माझी छको,
हो
हे माझी पिल्लू, हे माझं गुलाबजामुन,
हो हो काय बोलत ते बोलतच नाही.
हे माझं शर्मा, माझे अयो बोलले बोलले बोलले, हे माझी पाणीपुरी.
हा हो बोलली बोलली बोलली. हो
अयो पाणीपुरी तर लय आवडते वाटतं बायला. हे माझी पाणीपुरी. बोल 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 बच्चा बोल. हॅलो हॅलो, कोणाला फोन लावते?
हॅलो हॅलो गुलाब
हॅलो, फोन लाव, फोन लाव. हॅलो,
हॅलो
कोणाला फोन लावते?
लावते पापडी
तोंड बघ कसं करते. हो ना, हो ना, स्कूलला जायचं तुला?
दीपाची.
अय्यो हो बोलते बघ. दादासोबत स्कूलला जाणार बच्चा?
नाही अलाउड नाही, स्वतः बसलेला अलाउड नाही आहे. मी येईन ना, मी नाही नंबरच्या बसमध्ये येईन आणि खेळवेल तुला.
हां, तुला जायचंय बाबू स्कूलमध्ये?
अरे गल्ला अलाउड नाही स्वतः बोल.
थांब थांब, तिला विचारते मी. बच्चा स्कूलमध्ये जायचं तुला? जायचं का? हो की नाही? हो बघितलं.
अरे
जोरात बोल ना जरा, जोरात बोल ना बाबू.
मम्मा मम्मा छोट्या मुलाला अलाउड नाही करत, फक्त छोट्या मुलाला अलाउड.
ए बच्चा, ए बाबू,
मग मम्मा छोट्या मुलांना अलाउड नाही करत स्कूलमध्ये, अलाउड नाही आहे.
ए बाबू. हां मग माझ्या लेकीला अलाउड आहे ना बाई? ती बघ, हा बोलली बघ.
नाही अलाउड नाही त्यांना, तिला पण अलाउड नाही.
हम्म. असू दे, ती तुला सोडायला येईल बसने, है ना बाई?
हा सोडायला आता हा सोडायला येऊ शकता तुम्ही, पण तुम्हाला स्कूलमध्ये नाही येऊ शकत.
आपण रोज जातो ना सकाळी दादाला सोडायला. ए बाबू इकडे बघ ना, आम्ही तुझ्याशी बोलतोय ना.
इथे मग चलतोय ना.
हे सोनू, ए बाबू,
मारी महिना मारी महिना महिना
हे माझं पिल्लू, हो राणी.
मारी मारी महिना मारी महिना महिना.
महिना रुसली, चला जा.